maharashtraतल्या विधानसभा नुकत्याच अ, पार पडणार आहेत आणि त्यासाठीच सर्वच मतदारसंघांमध्ये इच्छुकांची मांदियाळी पाहायला मिळतात. पर्वती विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघातून काँग्रेसचे नेते AbaBagul देखील इच्छुकांच्या यादीत आढळतात. आबा आपल्या सोबत आहेत. आबा, काय सांगाल, इच्छुकता व्यक्त केलेली आहे, अनेक वेळा आपण आपल्या वरिष्ठ नेत्यांना पण आपली इच्छुकता सांगितलेली आहे, मात्र यंदा आपल्याला तिकीट मिळणार का?
मी इच्छुक नाही, मी निवडणूक लढणार आहे असं congress पक्षाने सांगितलेलं, मी लढणार आहे.
काय बोलणं झालंय नेमकं वरिष्ठांसोबत?
वरिष्ठांसोबत काय बोलणं होतं असं चार लोकांना सांगायचं नसतं. पर्वतीमध्ये मी इच्छुक आहे, मला तिकीट देणार आणि मला निवडून देणार.
खात्री आहे तिकीट देणार आपल्याला?
मी काय सांगितलं, मी निवडणुकीला मला उभं करणार पक्ष आणि मला महाआघाडी मला निवडून देणार.
तर, लोक लोकसभेला देखील आपण नाराजी व्यक्त केली होती, त्या संदर्भात काय सांगाल?
congress पक्ष समुद्र आहे, त्याच्यामध्ये आमच्या घरातली भांडणं असतात. नाराजी व्यक्त पक्ष श्रेष्ठींग करायची असते, ती नाराजी नसते, ते माझं म्हणणं मांडायचं असतं, ते मांडलं.
म्हणजे यावेळेस तुमचा पक्ष तुमचा विचार करेल अशी तुम्हाला खात्री आहे?
शंभर टक्के, शंभर टक्के. आणि नक्की विचार करून मी पुण्यात एक चांगलं परिवर्तन आणि चांगला विकास घडवण्यासाठी मला आमदारकी लढायची, मी घडवत.
नेमकं पर्वती मतदारसंघाचा नेमकं काय कसा पद्धतीचा विचार केलाय, काय मतांची जुळवाजुळव असेल?
आपल्याला जुळवाजुळी अशी नसते, पर्वती मतदारसंघाचा विकास हाच आबा बागुलांचा ध्यास.
बर, नक्कीच.
धन्यवाद.
आपल्यासोबत AbaBagul होते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.